अहिल्यानगर येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागलं. या स्पर्धेतील उपांत्य सामन्यात चांगलाच गोंधळ झाला. नांदेडचा कुस्तीपटू Shivraj Rakshe याने पंचाला थेट लाथ मारल्यामुळे कुस्तीच्या फडातच मोठा गोंधळ निर्माण झाला. विशेष म्हणजे कुस्तीच्या फडात लाथ आणि बुक्क्यांचाच खेळ पाहायला मिळाला. दरम्यान हा गोंधळ नेमका कशामुळे झाला असं विचारलं जातंय. आता पाहूया कुस्ती चालू असताना नेमकं काय घडलं. अहिल्यानगर येथे चालू असलेल्या स्पर्धेत उपांत्य लढत चालू होती. या लढतीत नांदेडचा पैलवान Shivraj Rakshe आणि पुण्याचा पैलवान Pruthviraj Mohol यांच्यात सामना चालू होता. यात सामन्यादरम्यान मोठा वाद झाला. Shivraj Rakshe खाली पडल्यानंतर पंचाने थेट Pruthviraj Mohol विजयी असल्याचं घोषित केलं. त्यानंतर या निर्णयाला शिवराजने विरोध केला. या विरोधानंतर कुस्तीच्या फडात मोठा गोंधळ उडाला. रागाच्या भरात शिवराजने पंचांना थेट लाथ मारली, तर उत्तरादाखल मैदानात आलेल्या एका व्यक्तीने शिवराजच्या कानशिलात लगावली. समोर शिवराजने पंचाच्या निर्णयावर आक्षेप घेतला. मी पराभूत झालेलोच नाही, तरी देखील कोणताही विचार न करता पंचांनी मी चीत झाल्याचं घोषित केलं, असा दावा शिवराजने केला आहे. त्यामुळे यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा अतिशय वादळी झाली. शिवराज पूर्ण चीत झाला नव्हता असे शिवराजच्या कोचचे मत आहे. त्यामुळे आता नेमके काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिवराजला दिलेला निर्णय हा योग्य होता की अयोग्य? बिंदास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.